हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं Laxmi's Marathi vlog या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज ना मी व्लॉग वगैरे काही आणलेलं नाही, तुमच्यासाठी इन्फॉर्मेटिव्ह असा एक व्हिडिओ घेतलेला आहे बघा बनवण्यासाठी. तर ना मी Bhidacha tava आणून साधारण एक महिनाभर झालं होतं, त्याच्यात थोडेसे पाण्याचे ठिपके पडले होते, त्यामुळे तो गंजल्यासारखा दिसत होता, तुम्ही बघितलंच असेल सुरुवातीला. तर लिक्विड डिशवॉशर घालून घेतलं, त्यानंतर ना छान असं स्क्रबरने आणि विटीने घासून घेतलं. त्यानंतर ना तवा आपल्याला पूर्ण ड्राय करून घ्यायचा आहे. याच्याने तव्याचा गंज जो आहे तर तो कमी होतो. आणि तुम्ही इथे बघू शकता थोडीशी तव्याचं जे हे आहे स्टेक्चर तुम्हाला वेगळा दिसेल. आणि तव्यामध्ये ना एक पळीभर तेल घालून घ्यायचं. सुरुवातीला खालच्या साईडहून लावून घ्यायचं, पण माझी चूक झाली, मी पहिला आधी वरच ओतले, तर तुम्ही खालच्या साईडहून पहिला लावून घ्या. तर पूर्ण तव्याला ना अशा पद्धतीने तेल व्यवस्थित लावून रात्रभर त्याला सोक होण्यासाठी ठेवून द्यायचं, म्हणजे मुरवायला ठेवून द्यायचं आहे. मग तवा मुरल्यानंतर ना सकाळच्या वेळेला तुम्हाला दुसऱ्या दिवशी कसा दिसतो हे सुद्धा दाखवते. तर मी अगदी 2 दिवस ठेवले होते मुरवण्यासाठी तेल, तुम्ही इथे बघू शकताय. आता ना हा तवा न धुता हा आहे असाच गॅसवर मोठ्या आचेवर ठेवून द्यायचा आणि याच्यामध्ये आपल्याला भाजायचे आहेत 2-3 कांदे. तर कांदे भाजल्याने काय होतो, तवा वापरण्यासाठी सोपा जातो, याच्यामधली खर थोडीशी निघून जाते. तुम्ही याच्यामध्ये सुकं खोबरंसुद्धा भाजू शकताय, काही हरकत नाही. याच्याने काय होतं ना, थोडी खर निघून जाते आणि तवा वापरण्यासाठी आपल्याला सोपा जातो. तर कांदे जे आहे ना भाजताना परतून घ्यायचे आहेत व्यवस्थित, असे कडेकडे पण काठापर्यंत न्यायचे आहेत आपल्याला हे कांदे, तुम्ही इथे व्हिडिओत बघू शकताय. तर ही प्रोसेस ना तुम्ही 2-3 वेळासुद्धा करू शकताय, पण काही फरक पडत नाही. जेवढं तुम्ही एकदा करणार आहे तसंच 2-3 वेळा केला तरीसुद्धा हरकत नाही, पण इफेक्ट मात्र सेमच राहतो, त्यामुळे मी एकदाच केलेला आहे. कांदा पूर्ण खरपूस भाजून घेतलेला आहे आणि Bhidacha tava थंड होण्यासाठी गरम होण्यासाठी वेळ लागतो, तुम्हाला माहितीच आहे. मी थोडासा कांदा हे असतानाच बंद केला होता गॅस आणि खरपून ढांग झालेला कांदा तुम्ही इथे बघू शकताय. त्यानंतर ना ते तवाना मी घासण्यासाठी घेतला, थंड झाल्यावर पूर्ण लिक्विड डिशवॉशरनं असं स्क्रबरने आणि दगडाने घासून घेतला, तवा स्वच्छ क्लीन करून घेतला. आणि याच्यात ना आपल्याला तवा गरम असताना पाणी वगैरे काही घालायचं नाही, तर तडकतो आणि पडल्यावर सुद्धा तवा हा फुटण्याची शक्यता असते, त्यामुळे जपूनच वापरा थोडंसं. आणि वजनाला सुद्धा खूप जड असतो, त्यामुळे पायावर वगैरे पडला तर आपली बोटं वगैरेचे हे होऊ शकतात, त्यामुळे व्यवस्थित वापरायचे ते अशा वस्तू. तर ते मी भाकरी करायला दाखवत आहे. भाकरीमध्ये तुम्ही बघू शकता की पहिल्यांदा केलेली आहे अशी वाटणारसुद्धा नाही, अशा पद्धतीने भाकरी आपली उठलेली आहे. तर हेच बेनिफिट आपल्याला मिळवायचं असेल तर अशा पद्धतीने आपल्याला हा तवा वळसवायचा असतो, लोखंडाचा किंवा बिडाचा. पूर्वी ना मला माहिती नव्हतं, तर मी असंच म्हणजे धुवून घासून वापरायला घेत होते. तर आता मला माहिती झाल्यापासून मी अशा पद्धतीने तवा वळसवते आणि मगच वापरायला घेते. हा व्हिडिओ जर तुम्हाला हेल्पफुल वाटला असेल किंवा आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूला जी घंटी दिसते ती देखील प्रेस करा आणि आणखीन असा छान छान व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला फॉलो करा, तुम्हाला नक्कीच त्याचे बेनिफिट मिळून जाईल. आणि माझं चॅनल तुम्हाला आवडत असेल तर सबस्क्राईब करा आणि इतरांना देखील शेअर करा. तर आजचा व्हिडिओ तुम्ही इथेपर्यंत पाहिला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.